नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इंडियन पोस्ट पेमेंट बँकेच्या बचत खात्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत, जसं योग्य बचत खातं कोणतं आपल्यासाठी, त्यानंतर खातं किती दिवसात उघडतं, खात्यामध्ये रक्कम किती जमा करावी लागते, ATM card मिळतं का, आधार सीडिंग किती दिवसात होते आणि कसं चेक करायचं, या सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर चला व्हिडिओ लगेच सुरू करूयात. व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, त्यासाठी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. त्यानंतर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक नक्की करायचा आहे. चला तर लगेच व्हिडिओला आता आपण सुरू करूया. इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये जर आपल्याला खातं उघडायचं झालं तर आपल्याला ऑनलाईन सुद्धा खातं उघडता येतं आणि ऑफलाईन म्हणजेच पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन किंवा पोस्टमॅनला भेट करून किंवा ग्रामीण डाकसेवक यांना भेटून सुद्धा आपल्याला खातं उघडता येतं. आपण सगळ्यात पहिले डिजिटल सेव्हिंग अकाउंट म्हणजेच ऑनलाईन खात्याबद्दल थोडक्यात समजून घेऊया. जर आपल्याला डिजिटल सेव्हिंग अकाउंट ओपन करायचं असेल तर आपल्याला प्ले स्टोअरवरून एक ॲप डाउनलोड करावं लागेल. त्या ॲपचं नाव आहे IPPB app. या IPPB ॲपच्या ॲपमधून आपल्याला खातं उघडता येतं. हा ॲप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये आपल्याला खातं उघडता येईल. खातं उघडण्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट्स लागणार आहेत, आधार कार्ड लागणार आहे आणि आधार कार्डसोबत तुमचा मोबाईल नंबरसुद्धा लिंक असायला हवा. त्यानंतर आपल्याला पॅन कार्डसुद्धा लागणार आहे. मग आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे दोन डॉक्युमेंट्स आपल्याला लागणार आहेत. तसंच इथं वयाचे अटसुद्धा दिलेले आहे. ज्यांना डिजिटल सेव्हिंग अकाउंट ओपन करायचं असेल तर वय हे 18+ असायला पाहिजे. 18 वर्ष पुढील व्यक्तीलाच हे बचत खातं उघडता येणार आहे. डिजिटल सेव्हिंग अकाउंट हे सुद्धा झिरो बॅलन्स अकाउंट असणार आहे. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मिनिमम बॅलन्स जो आहे तो मेंटेन करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे झिरो बॅलन्स आहे, त्या खात्यामध्ये एक रुपयासुद्धा शिल्लक राहिला नाही तर आपल्याला चार्जेस लावले जाणार नाहीत. तुम्ही जे डिजिटल सेव्हिंग अकाउंट ओपन करणार आहेत ते 12 महिन्यामध्ये बंद सुद्धा होऊ शकतं, कारण की 12 महिन्याच्या आत आपल्याला KYC करावे लागते. जर आपण KYC केली नाही तर आपलं खातं बंद सुद्धा होऊ शकतं. त्यासाठी आपल्याला KYC करण्यासाठी आपल्याला पोस्ट ऑफिसमध्ये किंवा पोस्टमॅनला भेटून किंवा ग्रामीण डाकसेवकला भेटून त्यांच्याकडनं KYC करून घ्यायची आहे. तुम्हाला अर्जंट असेल तरच डिजिटल सेव्हिंग अकाउंट ओपन करा, पण माझा जो प्रेफरन्स असेल किंवा मी प्रिफर करेन ते Basic saving account म्हणजे पोस्ट ऑफिस किंवा पोस्टमॅन किंवा ग्रामीण डाकसेवक यांना भेटा आणि त्यांच्याकडनंच खातं ओपन करून घ्या. म्हणजे तुम्हाला 12 महिन्यामध्ये KYC परत करण्याची आवश्यकता येणार नाही. तर मी तुम्हाला प्रिफर केले ते Basic saving account. आता पुढे आपण बेसिक सेव्हिंग अकाउंटबद्दल माहिती समजून घेऊयात. इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचे बेसिक सेव्हिंग अकाउंटमध्ये आपल्याला प्रायमरी बँकिंग सुविधा मिळतात. प्रायमरी बँकिंग सुविधामध्ये काय असेल तर जसं कॅश डिपॉझिट असेल, कॅश विड्रॉल असेल, ह्या बेसिक सुविधा आहेत त्या आपल्याला मिळतात. IPPBचे जर बेसिक सेव्हिंग अकाउंट ओपन करायचं असेल तर त्यासाठी 10 वर्ष पूर्ण असायला पाहिजेत. 10 वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तीला हे खातं उघडता येईल. त्यासाठी आपल्याला KYC करावे लागेल. KYCसाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक असणार आहे. IPPBच्या या बेसिक सेव्हिंग अकाउंटमध्ये आपल्याला 4 फ्री डेबिट ट्रान्झॅक्शन मिळतात. 4 फ्री डेबिट ट्रान्झॅक्शन म्हणजे काय, तर आपल्याला 4 वेळा फ्रीमध्ये पैसे विड्रॉ करता येणार आहेत. याच्यानंतर जर तुम्ही पैसे विड्रॉ कराल, 4पेक्षा अधिक तुम्ही वेळा पैसे विड्रॉ कराल तर तुमच्याकडनं चार्जेस घेतले जातील. आता तुम्ही जेवढी रक्कम विड्रॉ कराल त्याच्या 0.50% चार्जेस घेतले जातील. पोस्ट पेमेंट बँकेचे बेसिक सेव्हिंग अकाउंट ओपन झाल्यानंतर आपल्याला एक कार्ड दिलं जातं. त्या कार्डवर आपला अकाउंट नंबर असतो आणि CIF number असतो. त्या CIF number किंवा अकाउंट नंबरच्या सहाय्याने आपल्याला त्या IPPB ॲपमध्ये लॉग इन करता येतं. आता लॉग इन झाल्यानंतर आपल्याला आपल्या मर्जीनुसार कधी व्यवहार करता येतात. कोणत्याही वेळेचं बंधन नाही किंवा कोणत्याही जागेचं बंधन नाही. तुम्ही कोणत्याही जागेवरून कोणत्याही वेळेमध्ये व्यवहार करू शकता. मला अनेकांनी प्रश्न केला होता की IPPBचं अकाउंट ओपन करण्यासाठी किती दिवस लागतात, तर याच्यासाठी जास्त टाईम लागत नाही, फक्त 5-10 मिनिटांमध्ये हे IPPBचं अकाउंट ओपन होतं. हे इन्स्टंट अकाउंट ओपनिंग आहे, त्वरित अकाउंट तुमचं ओपन होतं. तुमच्याकडे आधार कार्ड असेल तुम्ही आधार कार्ड वापरून तुम्ही त्वरित अकाउंट ओपन करू शकता. मला अनेकांनी प्रश्न हा सुद्धा केला होता की आपल्याला हे अकाउंट ओपन झाल्यानंतर ATM card मिळतं का? तर मित्रांनो, इथं आपल्याला ATM card दिलं जात नाही. IPPBचं ATM card नाही, तर इथं आपल्याला रुपे व्हर्च्युअल डेबिट कार्ड मिळतं. तर रुपे व्हर्च्युअल डेबिट कार्ड हे आपल्याला कुठे मिळेल, तर आपल्याला IPPBचा ॲप आहे त्याच्यामध्ये लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये हे डेबिट कार्ड आहे ते मिळेल. त्याच्याने आपल्याला ऑनलाईन फक्त व्यवहार करता येते. तुम्हाला जर हे अकाउंट PhonePeमध्ये किंवा Google Payमध्ये ॲड करायचं असेल तर तुम्ही व्हर्च्युअल डेबिट कार्डच्या सहाय्याने ॲडसुद्धा करू शकता. IPPBच्या या बेसिक सेव्हिंग अकाउंट आपल्याला ॲव्हरेज बॅलन्स मेंटेन करण्याची आवश्यकता नाही, म्हणजे कमीत कमी रक्कम जी आपल्याला त्या महिन्यामध्ये तेवढी रक्कम असायलाच पाहिजे असं काही बंधन नाही. तुमच्या अकाउंटमध्ये 0 रुपये राहिला तरी तुमच्या अकाउंटमध्ये काही चार्जेस लागणार नाही. त्याचा हा सुद्धा प्रश्न होता की अकाउंट ओपन करण्यासाठी आपल्याला किती रुपये लागतील, तर इथं पैसे घेतले जात नाही किंवा 0 बॅलन्स हे अकाउंट आहे. इथे 0 रुपयाने आपल्याला अकाउंट ओपन करता येते. काही ठिकाणी तुमच्याकडे पैसे घेतले जाऊ शकतात, ज्याच्याने तुमच्याकडे 500 ते 200 रुपये घेतले जाऊ शकतात आणि त्याच्यातून तुम्हाला काही सर्व्हिस किंवा काही सुविधा आहेत त्या इतर जास्त मिळू शकतात किंवा काही योजना तुम्हाला ॲक्टिवेट करून दिल्या जातील, जसं प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना असेल किंवा प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना असेल, ह्या तुम्हाला योजना ॲक्टिवेट करून दिल्या जातील, त्यासाठी तुमच्याकडनं पैसे घेतले जाऊ शकतात. तसंच या खात्यामध्ये आपल्याला फ्री मंथली ई स्टेटमेंट सुद्धा मिळते. तुम्हाला तुमचे जर खात्याची मिनी स्टेटमेंट हवी असल्यास तुम्हाला SMSच्या माध्यमातून मिनी स्टेटमेंट सुद्धा मिळेल. जसं तुम्हाला मी सांगितलं की आपल्याला एक कार्ड दिलं जातं, अकाउंट ओपन झाल्यानंतर आपल्याला कार्ड दिलं जातं आणि त्याच्यावर आपल्याला CIF number आणि अकाउंट नंबर आपला असतो. त्या कार्डवरच तुम्हाला एक QR code सुद्धा दिसेल. ते QR कोडच्या सहाय्याने आपले जर आपण स्कॅन केलं तर आपल्या अकाउंटची पुरी डिटेल आपल्याला मिळेल, जसं आपला अकाउंट नंबर, CIF number, ते आपल्याला सगळे डिटेल त्या QR code scan करून आपल्याला मिळेल. पोस्ट पेमेंट बँकेच्या या बेसिक सेव्हिंग अकाउंटमधून आपल्याला इन्स्टंट फंड ट्रान्सफर सुद्धा करता येतात IMPSच्या मदतीने. IMPS हे एक सिस्टम आहे ज्याच्या सहाय्याने आपल्याला त्वरित पैसे ट्रान्सफर करता येतात एका खात्यामधून दुसऱ्या खात्यामधून. तुमचं बेसिक सेव्हिंग अकाउंट आहे त्याच्या खात्यामधून तुम्ही दुसऱ्या कोणत्याही बँकेच्या बचत खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करू शकता, फक्त भारतातील बँक असायला हवी. त्यानंतर या खात्यामधून आपल्याला बिल पेमेंट्स करता येतात, तसंच रिचार्ज सुद्धा या खात्यामधून आपल्याला करता येतील. पोस्ट पेमेंट बँकेच्या बेसिक सेव्हिंग अकाउंट सोबत आपल्याला पोस्ट ऑफिसचं सेव्हिंग अकाउंट सुद्धा लिंक करता येतं. जर तुम्हाला पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंट जर IPPBच्या या बेसिक सेव्हिंग अकाउंटसोबत लिंक करायचे असेल तर तुम्ही लिंक करू शकता, कारण की पोस्ट पेमेंट बँकेचे जे बेसिक सेव्हिंग अकाउंट आहे त्याचे लिमिट जे आहे ते डिपॉझिट करण्याचे लिमिट आहे ती जास्तीत जास्त आपण त्याच्यामध्ये 2 लाख रुपये जमा करू शकतो. आता 2 लाख रुपयापेक्षा जास्त रक्कम झाली तर ती जर तुम्ही खातं पोस्ट ऑफिसचं जर सेव्हिंग अकाउंट लिंक केलं असेल तर त्याच्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर होईल. IPPBच्या अकाउंटमध्ये तुम्ही 2 लाख रुपयापेक्षा जास्त रक्कम डिपॉझिट केली तर ते आपोआप पैसे जे आहेत ते पोस्ट ऑफिसच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये जमा होतील आणि त्याच्यावरती आपल्याला व्याजसुद्धा जास्त मिळेल, कारण की पोस्ट ऑफिसच्या सेव्हिंग अकाउंटचं व्याजदर आहे ते 4% प्रतिवर्ष आहे. IPPBच्या या बेसिक सेव्हिंग अकाउंटमध्ये आपल्याला UPIची सुद्धा सुविधा मिळणार आहे. तुम्ही ॲप जेव्हा लॉग इन कराल त्याच्यामध्ये त्याच्यातून आपण भीम UPI activate करून आपण ऑनलाईन दुसऱ्याला पैसे ट्रान्सफर करू शकतो किंवा आपल्याला खात्यामध्ये जर आपल्याला UPIने पैसे घ्यायचे असतील तर आपण आपल्या खात्यामध्ये पैसे घेऊसुद्धा शकतो. तर इथं आपल्याला UPIची सुद्धा सुविधा मिळणार आहे. IPPBच्या बेसिक सेव्हिंग अकाउंटने आपल्याला DBTचा सुद्धा लाभ घेता येतो. आता DBT म्हणजे काय, तर गव्हर्नमेंटच्या अशा अनेक योजना असतात ज्यांचा लाभ हा लाभार्थ्याच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केला जातो. जसं PM किसान योजना असेल, त्यानंतर माझी लाडकी बहीण योजना असेल, त्यानंतर मुलांसाठी स्कॉलरशिप ही DBT मार्फत ट्रान्सफर केले जाते. त्यासाठी आधार सीडिंग असणं आवश्यक असतं. मग या खात्यामध्ये आधार सीडिंग सुद्धा लवकरात लवकर केलं जातं, बाकीच्या बँकांपेक्षा लवकर याच्यामध्ये आधार सीडिंग सुद्धा होतं. 3 ते 4 दिवसामध्ये याच्यामध्ये आधार सीडिंग होऊन जातं. जास्त 5 दिवस लागू शकतात किंवा एक आठवडा, पण लवकरात लवकर याच्यामध्ये आधार सीडिंग सुद्धा होतं. तुम्हाला जर DBTचा लाभ घ्यायचा असेल आणि तुम्ही दुसऱ्या बँकांपासून त्रस्त झाला असाल की तुम्ही आधार सीडिंग करायला जात आहे पण तुमचं होतच नाही, मग तुम्ही IPPBचं अकाउंट हे ओपन करू शकता. IPPBच्या या बेसिक सेव्हिंग अकाउंटमध्ये आपल्याला व्याजदर किती दिलं जातं त्याच्याबद्दल आता आपण डिस्कस करूयात. तर जर तुमचे 1 लाख रुपयापर्यंत डिपॉझिट असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला 2% व्याजदर दिलं जातं. 2% प्रतिवर्ष एवढं व्याजदर आहे. जर 1 लाखापेक्षा अधिक रक्कम असेल, 2 लाख रुपयांपर्यंत रक्कम असेल तर 2.25% प्रतिवर्ष एवढं व्याजदर दिलं जातं. आता व्याजदर हे व्याजाची जी रक्कम असेल ते प्रत्येक तिमाहीमध्ये आपल्या खात्यामध्ये जमा केले जाते, म्हणजे क्वार्टरली आपल्या खात्यामध्ये व्याजाची रक्कम आहे ती जमा केली जाते. तर मित्रांनो, ही होती इंडियन पोस्ट पेमेंट बँकेच्या बेसिक सेव्हिंग अकाउंटबद्दल डिटेलमध्ये माहिती. तुम्हाला जर अजून काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. या खात्यामध्ये आपल्या काही लिमिटेड ट्रान्झॅक्शन करता येतात. जसं आपण 4 व्यवहार पाहिले की आपल्या एका महिन्यामध्ये आपल्याला 4च फक्त व्यवहार करता येतील, म्हणजे 4 वेळा आपल्याला कॅश विड्रॉ करता येतील. जर तुम्हाला यापेक्षा जास्त पाहिजे असेल तर तुम्ही रेग्युलर सेव्हिंग अकाउंट, IPPBचं रेग्युलर सेव्हिंग अकाउंट आहे ते तुम्ही ओपन करू शकता. ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.